विविध प्रदेशांची श्रद्धा, परंपरा आणि सांस्कृतिक सौंदर्य. मित्रांनो, भारत म्हणजे विविधतेत एकता असलेला एक अद्भुत देश. इथे एक सण अनेक रंगांनी साजरा होतो आणि त्यातही अक्षय तृतीया हा सण म्हणजे श्रद्धेच्या असंख्य छांनी नटलेला एक अद्वितीय महोत्सव. प्रत्येक प्रांतात त्याचा अर्थ वेगळा, परंपरा वेगळ्या, पण भावना मात्र एक, शाश्वत कल्याण. उत्तर भारतात, विशेषतः उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंडमध्ये अक्षय तृतीया म्हणजे विवाहाचे अत्यंत शुभ मुहूर्त. या दिवशी कोणताही मुहूर्त बघायची गरज नसते, कारण हा दिवसच सर्वश्रेष्ठ शुभ मानला जातो. नवदाम्पत्यासाठी हा दिवस म्हणजे नुसतं एक विवाह नव्हे, तो आहे एक नवीन जीवनाचा, सात जन्माच्या प्रेमाचा आरंभ. घराबाहेर फुलांची आरास, मंगलवाद्यांचा नाद आणि पारंपरिक वधूवरांची मिरवणूक. हे दृश्य अनुभवणं म्हणजे श्रद्धेचा उत्सव अनुभवणं. राजस्थान आणि गुजरातमध्ये याला अखा तीज किंवा अखातीज म्हणतात. अखा म्हणजे अखंड आणि तीज म्हणजे तृतीया. इथे हा सण केवळ धार्मिक नव्हे, तर सामाजिक एकात्मतेचा सण मानला जातो. विशेषतः ग्रामीण भागात लहान मुलामुलींना पारंपरिक पोशाख घालून विविध गीतं, लोकनृत्यम आणि कथाकथनांचं आयोजन केलं जातं. महिलांच्या बांगड्यांच्या खणखणाटात आणि रांगोळ्यांच्या सौंदर्यात अखा तीजचं सौंदर्य फुलतं. महाराष्ट्रात अक्षय तृतीया हा एक पारंपरिक कर्मकांडांचा दिवस मानला जातो. श्री विष्णुलक्ष्मी पूजन, सुवर्ण खरेदी, तूप, गहू, साखर, फळं इत्यादींचं दान हे इथं विशेष प्रचलित आहे. काही कुटुंबांमध्ये या दिवशी वटपूजन, पितृतर्पण आणि गजेंद्र मोक्ष कथा यांचंही आयोजन केलं जातं. घराघरातून मंत्रोच्चार, सुवासिक धूप आणि अभंग गात भक्तीचा अनोखा दरबार उभा राहतो. अशा वेळी संस्कारांची झुळूक आणि भक्तीचा झरा मनाला परिपूर्णतेचा अनुभव देतो. दक्षिण भारतात, विशेषतः आंध्र प्रदेश, कर्नाटका आणि तामिळनाडूमध्ये अक्षय तृतीया म्हणजे वैभव, शिक्षण आणि अध्यात्म यांचा संगम. इथे या दिवशी बालकांच्या शिक्षणाचा शुभारंभ केला जातो, ज्याला विद्यारंभ म्हणतात. अचा उच्चार करणाऱ्या लहानग्यांच्या गोड आवाजात जणू सरस्वती देवीचं आशीर्वाद मंत्र गुंजत असतो. तसेच कृषीप्रधान भागात शेतकरी नवीन हंगामाच्या बीजारोपणाचा संकल्प करतात, कारण ही भूमी समजते, जो आज पेरतो तो उद्या अक्षय फळ घेतो. अक्षय तृतीया हा केवळ एक धार्मिक दिवस नाही, तो आहे भावनांचा, परंपरांचा आणि सांस्कृतिक समृद्धीचा संगम.
प्रत्येक प्रांत आपापल्या शैलीने, परंपरेने आणि श्रद्धेने या दिवशी अक्षयतेचा उत्सव साजरा करतो. भाषा वेगळी, विधी वेगळे, पण भाव मात्र एक: आयुष्यात सुख, समृद्धी आणि शाश्वत आनंद असावा. म्हणूनच मित्रांनो, अक्षय तृतीया म्हणजे आपल्या मातीचा, आपल्या मनाचा आणि आपल्या श्रद्धेचा आरसा. तो आरसा जितका पाहाल, तितकं आपलं आत्मिक प्रतिबिंब सुंदर दिसेल. हा उत्सव आहे तुमच्यासाठी. तो साजरा करा पूर्ण उत्साह, भक्ती आणि प्रेमाने, कारण हा दिवस अक्षय आहे.